नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मायक्रो फायनान्स कर्जमुळे शेतमजुराची आत्महत्या. साळमाळगेवाडी युवक शेतमजूर पापासो भिसे, वयवर्ष 35, यांनी आपल्या राहत्या घरातच गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. शेतीसाठी मायक्रो फायनान्सकडून मोठ्या प्रमाणावर कर्ज काढलं होतं. ते कर्ज फेडण्यासाठी प्रत्येक वर्षी शेतीतून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र फायनान्स कर्जाचे हप्ते भरणं शक्य होत नव्हतं. मात्र अनेक वेळा जास्त व्याजदर, कर्जफेडीचा तगादा आणि उत्पन्नाच्या कमतरतेमुळं शेतमजूर अडचणीत येतात. सावकारी कर्जासारख्या कडक अटीमुळे शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत. जत तालुक्यातील विनापरवाना मायक्रो फायनान्स कंपन्या सुरू आहेत. तसेच त्यांच्याकडून 24% ते 36% पर्यंत व्याज आकारतात, जे सामान्य बँक कर्जापेक्षा खूप जास्त असते. कर्जाची परतफेड वेळेवर न झाल्यास एजंट कठोर वसुलीची धमकी देतात. यामुळे कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावं लागतं. परिणामी परिस्थिती अधिक बिकट होते. खाजगी फायनान्स कंपन्या त्रासाला कंटाळून युवक शेतमजुरानं आत्महत्या केला असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.